नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर प्रामुख्याने नाव घेतलं जात असेल तर शरद पवार यांचं. महाराष्ट्राचं राजकारण शरद पवार हे कोणत्या दिशेला घेऊन जातील याची कल्पना हे फक्त त्यांनाच असू शकते. असं बोललं जातं आहे की महाराष्ट्रामध्ये आज अजित पवार जरी वेगळं असतील तरी त्यामागे शरद पवार यांचीच मोठी खेळी आहे. तर दुसरीकडे शिंदे यांचंही या ठिकाणी महत्त्व कमी करण्यामागे अजित पवारांना पाठवून एक प्रकारची भाजपला साथ देणे, तर दुसरीकडे ठाकरेंच्या सोबत राहूनही ठाकरेंची साथ देणे, अशा अनेक गोष्टी महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांच्या नावाने चालवल्या जात आहेत. मात्र शरद पवार नक्की काय करतील हे कोणालाच कळत नाही. यातच आता जवळपास या ठिकाणी ऐंशीपेक्षा जास्त वर्षाचे असलेले शरद पवार महाराष्ट्रात मोदी आणि अमित शहांना मात्र आल्यानंतर पवारांचं नाव घेतल्याशिवाय राजकारण करता येत नाही. छगन भुजबळ असतील, अजित पवार असतील, यांच्या मागे शरद पवार ही एक ताकद आहे. अनेक दिग्गज नेते आणि महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये आणि प्रत्येक गावाची माहिती ठेवणारा नेता म्हणून शरद पवार यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र बऱ्याच दिवसापासून त्यांची तब्येत खालावत जात आहे. त्यांना या ठिकाणी आता पुढचे चार दिवसाचे दौरे रद्द करावे लागलेले आहेत. शरद पवार यांनी मोठ्या आजारावरती मात केलेली असून आता वयोमानानुसार मात्र तब्येत त्यांची साथ देताना दिसत नाही आहे. शरद पवार यांना कफ झालेला असून त्यांना आरामाची आवश्यकता असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. यामुळे महाराष्ट्रामध्ये जर संपूर्ण जिल्हा तालुका जाणणारा नेता कोणी असेल तर त्याचं शरद पवार यांचं नाव घेतलं जातं. राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले तरी शरद पवार खंबीरपणे या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाताना दिसत आहेत. आता मात्र पुढचे चार दिवस त्यांची तब्येत खालावल्यामुळे त्यांना आजाराची जी लागण झालेली आहे त्यामुळे त्यांना आरामाची आवश्यकता असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे.